आता वेळ झाली ती आपलं बंजारा केप्सा टेस्ट करण्याची. अजिंक्यच्या आजची चव म्हणजे तशीच आहे. तर आता फिश अँड चिप्स खाऊन जायला नंतर आली ना अजून एक खतरनाक डिश. वा, चारमुला बाईट्स, ऑसम. नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आज आपण आलो आहोत सावंतवाडीला लंचसाठी. सो तुम्हाला तर आठवत असेल, आपण कुडाला ला माफियाला गेलो, मल्टी कुझिन रेस्टॉरंट होतं. आपण मामा आणि अजून एक मित्र असे आम्ही गेलेलो आणि त्यावेळी आम्ही मस्तपैकी मल्टी कुझिनवरती ताव मारला. आपला अजिंक्य तुम्हाला माहिती आहे, त्याने मुंबईमध्ये वेगवेगळ्या चांगल्या चांगल्या 3 स्टार 5 स्टार रेस्टॉरंटमध्ये काम केलं आहे आणि नंतर त्याने कुडाळमध्ये आपलं रेस्टॉरंट उघडलेलं. पण आता चांगली खुशखबर काय आहे की त्याने आपलं रेस्टॉरंट ना सेकंड ब्रांच सावंतवाडीमध्ये पण उघडली आहे आणि ते आमच्यापासून जवळच आहे. तर म्हटलं आज लंचला अजिंक्यकडेच येऊया. खूप चांगला ॲम्बियन्स आहे. ओके, आता आम्ही आलो ते जरा ऑड टायमिंगला, पण जर तुम्ही ते संध्याकाळी येत आहे, माहोल असतो. मागे तुम्ही लाईट्स वगैरे बघू शकता, त्याने एकदम शॅकचा असा फील दिलेला आहे आणि संध्याकाळी मस्त थंडगार होतं आणि जे इथे बसून जेवायला वेगळीच मजा येणार. आणि तुम्हाला तर माहिती आहे याचं जे कुझिन आहे तर याच्यामध्ये पिझ्झा, बर्गर, पास्ता, त्यानंतर शॉर्मा आणि फिशच्या पण प्रॉन्स म्हणा, बासा मासा म्हणा, पॉपलेट म्हणा, वेगवेगळ्या डिशेस स्टार्टरमध्ये अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे जेवायला तर भरपूर मजाच येते. तर अजिंक्यला आपण आज भेटूया आणि त्याच्याशी तो आज आपल्याला काय काय सर्व करतो राहतं ते पण बघूया. चला त्याच्या किचनमध्ये जाऊया आणि बघूया की काय काय आहे ते. सो जरा आम्ही ऑड टायमिंगला आलो, पण जर तुम्ही संध्याकाळी आलात तर इकडे तुम्हाला चांगलीच गर्दी भेटेल. आता प्रेरणा बसली आहे, तो प्रेरणा बसली आहे इकडे, तर चला प्रेरणा जाऊया आपण किचनमध्ये. ओके, आणि जसं तुम्हाला बोललेलो बघा वेगवेगळ्या डिश आहेत. केप्सा, बंजारा केप्सा, हैदराबादी केप्सा, ती यांची फेवरेट आहे इकडची. त्याच्याशिवाय तुम्हाला सिझलर मिळतात, paneer chilli sizzler, chicken Manchurian सिझलरचं वेगवेगळ्या प्रकारचे सिझलर अवेलेबल आहेत. त्याच्याशिवाय हॉट विंग्स, त्याच्याशिवाय peri peri chicken, barbecue chicken wings, Mexican chicken. म्हणजे असं वाटतच नाही आहे की आपण सावंतवाडीमध्ये आहोत, एका मुंबईमधल्या एकदा 3 स्टार 5 स्टार रेस्टॉरंटमध्ये आहे असं तुम्हाला फील येईल. तर सावंतवाडीमध्ये तुम्ही आहात किंवा इकडून तुम्ही म्हणजे सावंतवाडी टू वेंगुर्ला रस्त्यावरती आहात तर इकडे तुम्ही नक्कीच व्हिजिट करू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे कबाब पण आहेत आणि हा जो रेस्टॉरंट आहे कोलगावमध्ये आहे, कोलगाव. ओके, आणि बघा वेगवेगळ्या प्रकारचे पिझ्झा तर बरेच आहेत. ओके, तर पिझ्झा तर फेवरेट आहेत. तर पिझ्झा आम्ही ऑलरेडी खाल्लेले आहेत. आज बघूया अजिंक्य आज आपल्याला काय काय सर्व करतोय ते. तर या किचनमध्ये जाऊया. सो आता आपण आलो ते अजिंक्यच्या किचनमध्ये. सो अजिंक्य आज आपल्याला काय काय सर्व करतोय?
आज आपण अनियन रिंग्स, त्याच्यानंतर chips and salsa, overloaded nachos, त्यानंतर fish and chips, fish finger, त्यानंतर प्रॉन्स पेरी पेरी आहे, त्याच्यानंतर चिकन टिक्का सँडविच आहे. म्हणजे थोडेसे इंडियन टच आणि थोडा क्वांटिटीचा पण त्याला टच आहे, म्हणजे थोडंसं फ्युजन किचन.
म्हणजे आज तू आमचं सगळ्यांचं वजन वाढवणारच.
हो.
सो जर तुम्हाला टेस्टी फूड खायचं आहे तर थोडंसं वजन वाढलं तर एका दिवशी चालतं, तर दिवशी उपवास करा. अजून मी काय बोलू शकतो तुम्हाला. ओके, आणि अजिंक्यच्या आजची चव म्हणजे एक नंबर आहे. तर आता अजिंक्य जेवण बनवायला सुरुवात करूया.
नक्की.
ओके, सो बघा इकडे आपल्या मस्तपैकी पेरी पेरी फ्राईज बनतात.
वा, हे बघ.
झाले ते आता रेडी झाले.
झाले, रेडी झालेले आहेत.
रेडी झाले.
येस. सो प्रेरणा, पेरी पेरी फ्राईज आता रेडी झालेले आहेत. कशा लागतात सांग. एक नंबर. ओके, अजिंक्यच्या आजची चव म्हणजे तशीच आहे. पण अजिंक्य, आता दोन्ही रेस्टॉरंट मॅनेज होत आहेत, कुडाळचं पण आणि इकडचं पण?
हो, होतात. मी मॉर्निंगला तिथे असतो. मॉर्निंगला तिथे सर्व प्रेप करून, स्टाफना ते सर्व इन्स्ट्रक्शन देऊन दुपारनंतर मग इथे येतो. मग इथे संध्याकाळी काम करून मग क्लोजिंग करून घरी.
अच्छा, ओके. म्हणजे आज आता भरपूर मेहनत चालू झालेली आहे.
भरपूर मेहनत.
हा, येस. सो आता पेरी पेरी नंतर सेकंड आपण काय बनवतोय?
आता आपण बनवतोय व्हेज चारमुला बाईट.
व्हेज चारमुला बाईट्स म्हणजे याच्यामध्ये काय असणार आहे?
चारमुला बाईट्स. त्यामध्ये एक चार टाईपचे व्हेजिटेबल्स आहेत. त्याच्यामध्ये आपले रेड येलो कॅप्सिकम्स आहेत, त्यानंतर कॅबेज आहे, त्याच्यानंतर बीन्स आहेत, असे चार प्रकार, तीन चार प्रकारचे व्हेजिटेबल्स आहेत. प्लस त्याला बेझिलचा एक टच आहे, त्याच्याबरोबर एक बेझिल मेयोनीज पण आहे. त्याच्यावर प्लेटिंग वगैरे व्यवस्थित करून 6 ते 7
वेल डन. चला, आता ते बनवायला घेऊया. सो चारमुला बाईट्स आता फ्राय व्हायला जातात.
हे आता व्हेज चारमुला बाईट्स आपले रेडी आहेत.
ओके, बघा काय मस्त वाटतं, एकदम क्रिस्पी क्रिस्पी, मस्तच कलर आलाय आणि किती सुंदर असं प्लेटिंग करतोय बघा अजिंक्य. सो असं क्वालिटी फूड तुम्हाला सावंतवाडीमध्ये खायचं आहे, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला यायचं आहे ते ला माफियामध्ये. सो जेवण आमचं स्टार्ट झालेलं आहे. तर या आधी जरा चारमुला बाईट टेस्ट करूया. प्रेरणा, बघ जरा कशी लागते. सो आज प्रेरणाचा सगळा पोट भरून जेव आज, काय टेन्शन नको घेऊ. उद्या diet full on.
Vertical shot पण घ्यायचं.
Oh wow, charmoula bites awesome.
मस्त.
मस्त.
सगळे व्हेजिटेबल्स आहेत, तो एकदम टेस्टी आहे.
आणि अजिंक्य, आता हे काय आहे?
हे आहेत आपले अनियन रिंग्स आहेत.
ओके, म्हणजे याच्यामध्ये काय काय आहे?
ह्याला आपण सीझन अनियनचे रिंग्स आहेत, 6 mm कापून त्याला सीझनिंग केलं आहे. त्याला hot and spice, salt, pepper, त्याच्यानंतर मैद्याचा बॅटर आणि त्याच्यानंतर ब्रेडक्रमने कोट केलं.
अच्छा, काहीतरी
त्याला आता डीप फ्राय करणार क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. त्याच्याबरोबर कॉकटेल मेयोनीज येणार.
ओके, ठीक आहे, चला स्टार्ट करूया. सो बघा, इकडे ऑनियन रिंग्स बघा मस्तपैकी रेडी होत आहेत. ओ वाव, बघा कांद्यापासून पण काहीतरी वेगळं. सो या आता रेडी होतील 2 मिनिटात. सो अजिंक्य, आता नाचोजमध्ये काय देतोयस?
आता आपल्या जो दोन प्रकारचे नाचोस आहेत, त्याच्यामध्ये आपले चीज अँड हर्ब्स आहेत आणि त्याच्यानंतर आपले हॉट सिझलिंग आहे नाचोस दोन्ही. तर त्याच्यामधले आपण थोडे थोडे देऊन त्याच्यासोबत सालसा सॉस देणार आहे. हे आपले थोडे हॉट सिझलिंग आणि चीज अँड हर्ब्स, त्याच्यासोबत आपण सालसा देणार आहे. हे झाले आपले चिप्स अँड सालसा.
ही डिश पण रेडी, स्टार्टर डिश आहे. तुम्ही मस्तपैकी कोल्ड्रिंक बरोबरही घेऊ शकता. आणि बघा, आपल्या ओनियन रिंग्स रेडी झालेल्या आहेत. हा, मस्तच क्रिस्पी वाटतात.
आता थोडंसं त्याच्यावर हॉट स्पाइस टाकू आपण. स्पाइस टाकलं, त्याला मिक्स करू, मग त्याला आपण प्लेट करू.
आता ट्राय करूया ते हे ओनियन रिंग्स आणि त्याच्याशिवाय नॅचो. हे बघा, मस्त कुरकुरीत क्रिस्पीच वाटतं एकदम. आवाजावरूनच कळलं असेल तुम्हाला, मस्त लागतंय. वाव, बोलू नये पण थोडाफार कांदा भजीसारखं वाटतंय, पण एक क्रिस्पीनेस त्याच्यामध्ये जरा जास्तच आहे. आता ट्राय करूया ते नाचोज. हे पण मस्तच आहेत, मस्त लागतात एकदम. या जरा ते पेटपूजा करून घेऊया स्टार्टरमध्ये. त्यानंतर आपले प्रॉन्स पण येतात आणि कबाब पण येतात. आणि बघा, आता आपली नवीन डिश आलेली आहे आणि ही तर मला जाम आवडली आहे बघूनच, लुकवरूनच. Okay, fish and chips. Okay, अशा युनिक युनिक डिश आहेत मल्टी कुझिन. आणि हे फिश काय सांगा, गेस करू शकता का तुम्ही? प्रेरणा, जरा खाऊन बघ.
बोंबील आहे, बोंबील.
बोंबील आहेत, बोंबील. आणि एकदम
आणि मला वाटतं हे बोंबील प्रगतनेच ट्राय करावे, कारण त्याचे फेवरेट आहे, crispy.
So fish and chips खाण्याची वेळ झालेली आहे. बघा, मस्तपैकी क्रिस्पी क्रिस्पी बोंबील. वाव.
मक्खन, one of the best बोंबील मी जे खाल्ले आहेत ते एवढे छान क्रिस्पी झाले आहेत ना, बघा ना, आणि स्लिम आहेत बघा, म्हणजे विचार करू शकता त्याच्यामध्ये त्याचा क्रिस्पीनेस छानच आला आहे. मला वाटतं मस्ट it dish आहे. जर तुम्ही ला माफिया सावंतवाडीला किंवा कुडाला पण आलात तरी तुम्ही ही आपली फिश अँड चिप्स डिश ना नक्की मागवा. तर आता फिश अँड चिप्स खाऊन जायला आहे आणि त्याच्यानंतर आली आहे ना ही अजून एक खतरनाक डिश, ती म्हणजे बघा प्रॉन्स गोल्डन फ्राय. आणि प्रॉन्सची फक्त तुम्ही साईज बघा, आणि मोठमोठे प्रॉन्स आहेत, टायगर प्रॉन्स आहेत ते. सो बघा प्रॉन्स काय खतरनाक वाटत आहेत, वा वा वा. आता हे कोण टेस्ट करणार, प्रेरणा तू की मी?
तूच.
अच्छा मीच. Okay, done done, most welcome.
yes.
वेळ झाली आहे ती प्रॉन्स गोल्डन फ्राय टेस्ट करण्याची. कोणता घेऊ? भला मोठा एकदम आणि मस्त गरमागरम आहे. आवाज येतच असेल तुम्हाला, एकदम क्रिस्पी क्रिस्पी, स्वर्गसुख. मी पहिल्यांदा बोललो तुम्हाला ही जी आपली फिश अँड चिप्स डिश आहे तर ती मस्त डिश आहे. तर मला असं वाटतं आता prawns golden fry must dish आहे, कारण एकापेक्षा एक भारी डिश येतात, प्रश्नच पडला आहे. तर दोन्ही ट्राय करू शकता आणि मला तर वाटतं दोन्ही ट्राय कराच, नक्कीच करा.
पण तुम्ही दोन्ही ट्राय करू शकता. येस.
आणि ही पण एवढी ऑसम झालेली आहे ना, हे बघा ना याच्यामधलं जे मांस आहे बघा ना कसं छान वाटतं एकदम. एक नंबर. आता ह्याच्यापेक्षा अजून भारी डिश आले तर मला वाटते माहिती नाही पोटात किती जागा राहणार आहे ते. आणि आता इकडे आले ते नाचोज ओव्हरलोडेड आणि इकडे आलाय तो अजिंक्य पण. अजिंक्य, नाचोज ओव्हरलोडेड मध्ये काय काय आहे?
त्या नाचोस ओव्हरलोडमध्ये टोमॅटो स्पायसी सॉस त्याच्या बेसला आहे.
थोडा लाऊड बोलावं लागेल. हां, काय काय आहे?
स्पायसी टोमॅटो सॉस त्याच्या बेसला आहे.
हां
त्याच्यानंतर त्याला नाचोचे चिप्स सर्व अरेंज केले आहे.
हां
त्याच्यानंतर त्याच्यावर सार क्रीम आहे, चीज सॉस आहे, त्याच्यानंतर सालसा आहे, त्याच्यानंतर व्हेजिटेबल्समध्ये ऑलिव्ज आहे, रेड येलो ग्रीन कॅप्सिकम्स आहेत, अनियन टोमॅटो चॉप आहे, एवढं सगळं आहे त्यामध्ये.
हां हां. अरे बापरे, एवढं सगळं आहे, त्याच्यामुळे टेस्ट आली. आणि आता ना आम्ही कन्फ्युज झालो की या रेस्टॉरंटची बेस्ट डिश कोणती आहे, कारण आम्हाला आधी झालेलं की तू फिश अँड चिप्स आणून दिले तर आम्हाला भरपूर आवडले आणि बोंबील मस्त एकदम क्रिस्पी झाले आहेत तुझे.
बरोबर बरोबर.
बोंबीलच आहेत ना?
हो, बोंबील आहे.
ओके, सो एवढे ऑसम लागतात, पण त्यानंतर तू आणून दिलंस ते प्रॉन्स गोल्डन फ्राय, ते त्याच्यापेक्षा ऑसम निघाले. ओके, तर आता आम्ही कन्फ्युजन झालोय, पण जनरली तुझ्या मते जेव्हा इथे कस्टमर येतात मग ते काय काय ऑर्डर करतात?
जनरली इथे कस्टमर आल्यानंतर नॉर्मली चायनीजमध्ये ऑर्डर असतात. त्याच्यामध्ये लॉलीपॉप झाले, चिकन चिली झाले, चिकन क्रिस्पी हे बेसिक चालूच असतं.
हां
त्यानंतर पेरी पेरी चिकन आहे, मेक्सिकन चिकन आहेत, हॉट विंग्स आहेत, बार्बिक्यू चिकन विंग्स आहेत. त्यानंतर हे सर्व आयटम झाले, म्हणजे गोल्डन फ्राईड प्रॉन्स झाले, कालामारी वगैरे झाली.
हां
म्हणजे आता ते कालामारी आज अवेलेबल नाही आहे.
हां,
कालामारी चिली जाते, कालामारी रिंग्स जाते, म्हणजे स्क्वीडच्या ज्या चिली रिंग्स वगैरे येतात ते सर्व जातं.
येस येस,
त्याच्यानंतर सगळ्यात बेस्ट म्हणजे इथे केप्सा जास्त जातो.
ओके.
त्यामध्ये आपल्याजवळ चिकन टिक्का केप्सा आहे, बंजारा केप्सा आहे, त्याच्यानंतर बटर चिकन केप्सा आहे, मिक्स तंदुरी केप्सा आहे, असे 3-4 व्हरायटीचे केप्सा आहेत आपल्याजवळ.
सो भरपूर व्हरायटी आहे म्हणजे. सो आता हे तर आमचं खाणं चालूच आहे स्टार्टर, तुम्हाला एवढे सगळे ऑप्शन्स आहेत. आता मेन कोर्समध्ये आम्हाला काय देतोयस?
मेन कोर्समध्ये तुम्हाला मी व्हेज फोरचीज पास्ता देतो विथ गार्लिक ब्रेड आणि मग बंजारा केप्सा देतो.
हां, बंजारा केप्सा.
बंजारा केप्सामध्ये तुम्हाला हाफमध्ये हाफ तंदुरी, त्याच्यानंतर राईस, त्याच्यासोबत व्हेजिटेबल बॉईल एग वगैरे, आणि त्याला एक स्मोकी फ्लेवर आहे त्याच्या ग्रेव्हीला.
अरे बापरे. हां, तर आता परत टेस्ट आली आमच्या तोंडाला.
हो, <laughs>
आम्हाला वाटतं ती बेस्ट डिश तर नाही होणार ना?
तीच बेस्ट डिश राहील.
तीच बेस्ट डिश आहे. ओके, ते आम्ही बनवताना पण बघू शकतो.
नक्की नक्की नक्की.
ओके, चला मग किचनमध्ये भेटूया. आणि बघा इकडे ना आता चिकन टिक्का सँडविच बनतंय. चिकन टिक्का सँडविच हे आता बनल्यावरती दाखवतो तुम्हाला. हे बघा आता हे मस्तपैकी ग्रिल होणार आहे. ते आलात तर सँडविच पण मागू शकता. अजिंक्य, इकडे काय फ्राय होतं?
हे त्याच्यासोबतचे फ्रेंच फ्राईज आहे.
ओके, म्हणजे सँडविच बरोबर फ्रेंच फ्राईज मिळणार.
थोडेसे फ्रेंच फ्राईज मिळणार.
हे बघा, आता कस्टमर यायला सुरुवात झालेली आहे. तर कस्टमरांनी आता एक बिर्याणीची ऑर्डर दिली आहे. आता अजिंक्य बिर्याणी बनवतोय, की मसाले जातात त्याच्यामध्ये. हे बघा, आता चिकनचे पीसेस पण गेले आहेत. चिकनची बिर्याणी पण खूप फेवरेट आहे. आणि आता वेळ झाली ती बिर्याणीची प्लेटिंग करायची.
आपण पहिला राईस लावूया खाली.
गरमागरम. बघा, राईस लागलेला आहे. भरून बिर्याणी देतो अजिंक्य. सो जर तुम्ही येताय तर तिकडे बिर्याणी नक्की खा मेन कोर्समध्ये.
कांदा.
नाही कांदा. So biryani is ready.
याच्यासोबत दह्याचं रायता येतं.
दह्याचं रायता. आणि आता आपलं बनवायला घेऊया मेन कोर्स. बघा, आपलं चिकन टिक्का सँडविच आता रेडी झालेलं आहे इकडे.
पण झालंय.
हां, हा बघा, छानच क्रिस्पी झाला आहे. आणि याच्याबरोबर चिप्स मिळणार.
याच्याबरोबर चिप्स मिळणार.
मला असं वाटतं लहान मुलांसाठी तर हे मस्तच.
ते दोन डीप जातील, एक ग्रीन चटणी आणि केचप.
आपलं आता सँडविच रेडी झालेलं आहे.
आणि आपलं स्पेशल मसाला.
बघा, आज आपण बनवतो ते व्हेज फोर चीज पास्ता. बटर गेला आहे, ऑनियन गेला, गार्लिक गेलं आणि सगळ्या व्हेजिटेबल्स गेल्या. तो एकदम कलरफुल पास्ता बनणार आहे. हा बघा, आता थोडासा मैदा घेतला आहे आणि इकडे ना व्हाईट सॉस बनवून ठेवत नाही, बनवतो. मिल्क टाकलेलं आहे. आता चिली फ्लेक्स गेला आहेत बघा.
जलापिनो चॉप आहे ते रेडवाला पेपरिका, थोडा कलर पण येईल त्याला.
एकदम असा tasty tasty pasta, authentic pasta तुम्हाला खायचा आहे तर तुम्हाला यायचं आहे ते La Mafia Sawantwadi आणि कुडाळ पण, राईट?
हो, कुडाळ. थोडेसे चॉप बेसिल.
चॉप बेसिल गेलेलं आहे, पास्ता गेलेला.
तर मग त्यामध्ये salt, black pepper powder,
Pepper powder,
थोडंसं त्याच्यात पाणी टाकूया. त्यानंतर त्यामध्ये थोडा चीज सॉस.
चीज सॉस.
तर त्याच्यामध्ये अजून एक चीज जाणार, मोझरेला चीज.
मोझरेला चीज गेलेला आहे. सो रेडी आपला आता पास्ता.
रेडी.
नाव परत एकदा.
याचं फोर चीज पास्ता. अजून याच्यावरून एकदा चीज येणार. झाला फोर चीज पास्ता.
ओके, आणि आता नेक्स्ट डिश आपण काय बनवतोय?
ती बंजारा केपसा.
बंजारा केपसा.
हो, बंजारा केपसा.
बंजारा केपसा बघायला. सो बघा, आपला फोर चीज पास्ता तर रेडी झालेला आहे. सो प्रेरणा, पास्ता म्हटलं की प्रेरणा टेस्ट करणार. कसं आहे?
मस्त, एकदम खरंच छान आहे.
झकास.
म्हणजे जर आता मी सावंतवाडीला आले तर इथे नक्की येणार. म्हणजे मला मुंबईची फास्ट फूडची आठवण नाही येणार.
नाही येणार. आणि जवळच आहे सावंतवाडीपासून.
जवळच आहे,
येस, ॲड्रेस स्क्रीनवरती तुम्हाला दिसतोच आहे आणि फोन नंबर पण. तर तुम्ही कॉल करून आता इकडे येऊ शकता कधी. पास्ता खाऊन झाला आणि आता आलोय ती आपली सगळ्यात हॉट डिश केपसा.
हो.
ओके, त्याच्यामध्ये आज कोणता बघतोय आपण?
आता आपण बनवणार आहेत बंजारा केपसा.
ओके, आणि जनरली कोणता केपसा मागवला जातो?
जनरली इथे मिक्स तंदुरी केपसा जातो, बंजारा केपसा जातो, त्यानंतर बटर चिकन केपसा, हे तीन जास्त जातात.
ओके, म्हणजे त्याच्यामध्ये पण बरीच व्हरायटी अवेलेबल आहे. तर आता बंजारा केपसा बनवायला घेऊया. चॉप गार्लिक, ग्रीन चिली. याच्यामध्ये ना आपण मस्तपैकी तंदुरीची ग्रेव्ही बनवणार आहोत आणि त्याच्याशिवाय एक फ्राईड राईस.
त्याच्यामध्ये चॉप कांदा मसाला.
चॉप कांदा मसाला आला आणि आता जिंजर गार्लिक पेस्ट आणि रेड चिली पेस्ट.
मध्ये सर्व स्पायसेस, लाल मसाला, गरम मसाला.
सगळे मसाले जातात आता मसाले. तो मसाला टाकल्यावर थोडं दूध टाकलं आहे.
ग्रेव्हीला रिचनेस येण्यासाठी त्यामध्ये तर त्यामध्ये आपण चिकन तंदुरीचे पीस टाकणार, जे आपण छोटे करून ठेवलं ऑलरेडी, त्याला सर्व त्यामध्ये टाकणार.
येस ही केपसा ॲटलिस्ट 2 ते 3 माणसं खाण्याची डिश आहे.
हो, हाफमध्ये चार जण, 3 ते 4 जण खातात.
म्हणजे हाफमध्ये 3 ते 4 जण खातात.
हां, आणि फुलमध्ये 6-7 जण खातात.
मग आता ही केपसा आता आपण हाफ बनवतो.
हा, हाफ आहे. हाफमध्ये हाफ तंदुरी जाते आणि फुलमध्ये फुल तंदुरी जाते.
आता आपला केपसा रेडी होतोय. म्हणजे केपसामध्ये तुम्हाला फ्राईड राईस, त्याच्याशिवाय चिकन तंदुरी सगळंच मिळतं.
ही कांदा ग्रेव्ही.
कांदा ग्रेव्ही.
थोडी टोमॅटो ग्रेव्ही. आता आपण या ग्रेव्हीला केपसाच्या कोळशाचा स्मोक देणार.
Okay, done.
त्याला एक स्मोकी फ्लेवरसाठी त्याच्यावर थोडंसं ऑइल टाकलं की त्याला आपण देणार कवर.
हो, हा बघा, भारीच ना. सो असं मस्तपैकी ऑथेंटिक टेस्टी फूड तुम्हाला खायचं आहे सावंतवाडीमध्ये, तुम्हाला माहिती आहे, ला माफियाला तुम्हाला यायचं आहे. स्क्रीनवरती ॲड्रेस दिसतोच आहे. सो बघा, आपल्या इकडे एक फ्राईड राईस रेडी आहे आता.
फ्राईड राईस रेडी झाला, तर आता आपण याला प्लेटिंग करूया.
अरे बापरे, भरपूर मोठीच डिश आहे. चार जण आरामात खाऊ शकतो का? मला असं वाटतं हा दोन प्लेट एक फ्राईड राईस आहे ना?
दोन प्लेट.
मला असं वाटतं तुम्ही एक फॅमिली येत आहे 3-4 जणांची, तर तुम्ही स्टार्टर नंतर डायरेक्टली आपला हा बंजारा केपसा किंवा कोणत्याही प्रकारचा केपसा मागून तुमचं पोट भरून जाईल. आणि आता इकडे येते आपली तंदुरीची ग्रेव्ही.
ही मगाशी आपण स्मोक दिलेली.
येस, वा, हे बघा, भरपूरच क्वांटिटी आहे. एकदमच ऑसम डिश वाटते बंजारा केपसा.
वर सगळे मग व्हेजिटेबल लागणार बाजूने. अनियन, टोमॅटो, गाजर.
चांगला मस्तपैकी चालू आहे गार्निशिंग आणि त्याच्याशिवाय अंडा पण जात आहे. सो सगळ्यात मोठी डिश आहे.
थोडा हिला प्रिपेअर व्हायला वेळ लागतो, पण ही वर्थ आहे, म्हणजे आपण जे पैसे खर्च करतोय.
तुम्ही स्टार्टरच्या वेळेस ऑर्डर देऊन ठेवा, राईट ना?
हां, स्टार्टरच्या वेळी ऑर्डर दिली मग एकदम वेळेत आणि एकदम छान बनवता येते.
सो बघा.
आणि ह्यावर आपण एक बॉइल्ड एग ग्रेट करून टाकणार.
आणि बॉइल्ड एग असं बघा रेडी करून टाकतो. वा, काय मस्त दिसतंय बघा.
थोडंसं स्प्रिंग अनियन. आपली डिश रेडी.
रेडी आहे. चला या, जेवायला या. आता वेळ झाली ती आपला बंजारा केपसा टेस्ट करण्याची. हे बघा, खूप मोठी डिश आहे. तर आपण आता एक छोटासा पीस घेऊया इथून, एक फ्राईड राईस आणि आता जर आपला चिकनचा पीस आणि एक फ्राईड राईस. एक नंबर. म्हणजे चिकन आणि चिकन, त्याला जो स्मोकी फ्लेवर दिला आहे ना, तो तोंडामध्ये एवढा जाणवतो ना. आणि चिकन तर एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे आणि फ्राईड राईस तर एकदम ऑसमच बनला आहे. छानच कॉम्बिनेशन आहे. So kepsa is a must eat again. आणि मी सांगतो ते जेन्युअनली सांगतोय. ओके, सो आता मला वाटतं मी जेव्हा पण सावंतवाडीला येईन अजिंक्यकडे जेवायला, तर नक्कीच येईन आणि एकटाच नाही येणार, तर मित्रांना किंवा फॅमिलीला घेऊन पण येईल. जर तुम्ही सावंतवाडीमध्ये राहताय आणि जर तुम्हाला काहीतरी वेगळं फूड ट्राय करायचं आहे, मल्टी कुझिन, तुम्हाला पिझ्झा, पास्ता किंवा तुम्हाला असा केपसा किंवा किंवा सिझलर म्हणा किंवा याच्या आधीचे जे स्टार्टर होते ते सगळे ट्राय करायचे असतील, स्पेशली प्रॉन्स गोल्डन फ्राय घेतात, तर ते एकदमच ऑसम होतं. आणि आता जरा मी जेवायला घेतो. खरंच मस्त झालं आहे.